कोपरगाव शहरात काल भर रस्त्यावर दोन गटात झालेल्या गोळीबाराच्या घटनेने शहरासह तालुक्यात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर गोळीबारात तन्वीर रंगरेज हा इसम गंभीर जखमी झाला होता. दरम्यान काही तासात शहर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून गुन्हेगारातील सक्रिय असलेल्या दोन्ही गटाचे मिळून अशा आठ आरोपींना ताब्यात घेण्यात शहर पोलिसांना यश आले असून दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पूर्व वैमनस्यातून हा गँगवार झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. कोपरगाव शहरात गोदावरी नजीक असलेल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रानजीक नवशा गणपती मंदिर जवळ गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास भररस्त्यावर दोन गटात गोळीबार होऊन यात एक जण जखमी झाला होता. दोन गटात झालेल्या गोळीबार प्रकरणी दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या रामनाथ उर्फ दादा गोरख मोरे, वयवर्ष एकतीस, राहणार पिंपळवाडी रोड राहता यांच्या फिर्यादीवरून गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी नाजिम शेख, एजाज मनियार, सागर मंजूळ, अझहर शेख सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरोधात आर्म ॲक्ट आणि खुनाचा प्रयत्नासह इतर कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. तर दुसऱ्या परस्पर विरोधी फिर्यादीत नाजिम इस्लाउद्दीन शेख, वयवर्ष सव्वीस, राहणार झेंडा गल्ली, गांधीनगर, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी तन्वीर रंगरेज राहणार सुभाषनगर, दादा मोरे राहणार राहता, रवी बनसोडे राहणार शिर्डी, अमर भोसले राहणार लोणी, बाळू पगारे राहणार शिंगवे, तालुका राहता, शाहरुख शेख राहणार श्रीरामपूर यांच्या विरोधात आर्म ॲक्ट आणि खुनाचा प्रयत्नासह इतर कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. शहर पोलिसांनी वरील गुन्हेगारांपैकी आठ जणांच्या मुसक्या आवळल्या आहे. यापैकी तन्वीर रंगरेज हा हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून एका आरोपी फरार आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व शहर पोलीस करत आहे. आज वरीलपैकी आठ आरोपींना कोपरगाव न्यायालयात हजर केले असता त्यांना चोवीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहरात अ, संध्याकाळच्या वेळेला एक गोळीबाराची घटना अ, घडलेली होती. त्याच्यामध्ये अ, जे आपण माहिती निष्पन्न केलेली आहे पुढील तपासात, त्याच्यामध्ये दोन गटामध्ये ही गोळीबाराची घटना घडून आलेली आहे आणि याच्यामध्ये जे आहेत हे सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असून याच्यामध्ये आपण दोन्ही गटातील एकूण आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये एका गटाचे चार लोक आहेत आणि दुसऱ्या गटाचे चार लोक आहेत आणि यांच्यामध्ये पूर्ववैमनस्य होते, त्याच्यातून त्यांच्यात काही वाद होते. त्या अनुषंगाने आपण आता अ, आरोपींना आज मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि त्यांनी जे अ, अ, हे कृत्य घडलेलं आहे गोळीबाराचं, याच्यामध्ये आपण दोन्ही गटांवर अ, जे खुनाचा प्रयत्न तसेच आर्म ॲक्ट अ, कलम तीन पंचवीस याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत. यांनी हे हत्यारे कुठून आणली होती आणि यांचे आणखी कोण साथीदार आहेत याचा आपण अ, तपास करत आहोत.